शिरूर लोकसभेच्या रिंगणात आढळराव पाटलांनी दिलेल्या आव्हानाला कोल्हेंनी स्वीकारल्यानंतर मोठा गौप्यस्फोट केलाय. स्वतःच्या कंपनीच्या फायद्यासाठी पाणबुडीचे प्रश्न लोकसभेत विचारल्याचा दावा कोल्हेंनी करत आढळराव पाटलांवर हल्लाबोल केला. लोकप्रतिनिधीच्या बुरख्याखालचा व्यापारी जो स्वतःच्या कंपनीचं भलं करतो असं म्हणत मत तुमचं घ्यायचं अन् भलं आपल्या कंपनीचं करायचं अशा शब्दात कोल्हेंनी आढळराव पाटलांना लक्ष्य केलंय. तर दुसरीकडे मला आव्हान प्रतिआव्हानात गुंतवून ठेवण्याचा डाव अमोल कोल्हेंनी आखला असून मी उत्तर देत नाही असं जनतेला ते दाखवू इच्छितात असं म्हणत शिवाजीराव आढळराव पाटलांनी यापुढं मी त्यांना प्रतिउत्तर देणार नाही अशी भूमिका घेतली आहे.
आणि म्हणून सांगतो भावा, आपल्याला लोकप्रतिनिधीच्या वेशातला त्या बुरख्याखालचा व्यापारी जो स्वतःच्या कंपनीचं भलं करतो, कारण नंतर मला प्रश्न पडल्यावर कोणीतरी सांगितलं, हा कुठली कंपनी, त्या कंपनीच्या वेबसाईटवर जाऊन बघा आणि तिथं बघा पानबुडीला काय काय सप्लाय केलं जातंय, आणि मग तुम्हाला प्रश्नावर लगेच कळल का मत तुमचं घ्यायचं आणि भलं आपल्या कंपनीचं करायचं. असं करण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी, कारण ही निवडणूक देशाची निवडणूक, आपला महागाईचा प्रश्न असेल, शेतमालाच्या हमीभावाचा प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न.
ह्याचं एकच संकेत दिसतात की ती निवडणूक त्यांच्या हातातून गेलेली आहे. असा माणूस सैरवैर का होतो? आपला पराभव समोर स्पष्ट दिसायला लागला किंवा चिडचिडेपणा काहीतरी आरोप करायचे, तशा प्रकारचे खालच्या पातळीवरचे घाणेरडे आरोप करणं आणि मला चर्चेत गुंतवून ठेवणं, हा नेरेटिव्ह सेट करायचा, मला उचकून देण्यासाठी प्रयत्न करायचे. पण आता आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे, त्यांनी काही आरोप करो त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. जे आरोप करायचे होते ते गेले पाच वर्ष का नाही केले, वर्षभरापूर्वी का नाही केले, तर त्यांना हे माहिती आहे की आपल्या आरोपात तथ्य नाही, अर्धसत्य बोलायचं, लोकांची दिशाभूल करायची आणि जनतेपुढं दाखवायचं की हा माणूस उत्तरच देत नाही, बोलायचंच नाही काही.